साहेब नमस्ते.
नमस्ते नमस्ते.
निवडणुका आल्या आहेत आमदारकीच्या वगैरे, तर याच्यामध्ये तुमची पसंती कुणाला आहे?
वळसे पाटलांना.
त्यांनाच का बरं?
कारण त्यांनी गेले 15 वर्ष जी 40 गावची 40-42 गावं शिरूरच्या आंबेगावला जोडल्यापासून खऱ्या अर्थानं आमचा शिरूर तालुक्यामध्ये असणाऱ्या गावांचा विकास कामाच्या बाबतीत भरपूर कायापालट केलेला आहे. रस्ते असू, विजेचा प्रश्न असू, बंधाऱ्याचा प्रश्न असू, ही कामं त्यांनी सोडवलेला असल्या कारणामुळं बदल हा होऊ शकत नाही. वळसे पाटील 100% निवडून येतील आज मला खात्री आहे. धन्यवाद.
दुसऱ्या कुणाला चान्स नको?
नाही, नको.
हे चर्चा कशामुळे आहेत मग बदलाच्या?
चर्चा असतील ते चालायचंच, प्रत्येक निवडणुकीमध्ये चर्चा होतात, प्रत्येकाला अपेक्षा असते बदल व्हावा म्हणून.
आता बाकीचे नावं चर्चेमध्ये आहेत, त्यातलं तुम्हाला कोण का नको आहे?
कोण काय नको, कोणाची कामच काही नाही ना आतापर्यंत. गेले 25-30 वर्ष वळसे पाटलांचंच काम असल्या कारणामुळे, वळसे पाटलांचं काम चांगलं असल्या कारणामुळं वळसे पाटीलच गरज आहे त्यांची.
दुसरं कोण जर असेल तर विकास कामं करतील ना?
हो, नाही, त्यांचं काही सांगता येत नाही पुढचं.
का बरं?
हा, पुढचं आता ज्यांचं वजन आहे शेवटी त्यांना आज राज्यातच नव्हे तर देशात सुद्धा त्यांना मानतात, म्हणून गरज त्यांचीच आहे.
विकास कामं कशी आहे तालुक्यामध्ये?
चांगली आहेत, एक नंबरची कामं आहे त्यांची.
आपल्या भागातला विकास कसा आहे?
छोटं गाव असू, मोठं गाव असू, तरी त्यांची कामं प्रत्येक गावामध्ये चांगल्या प्रकारचा कोटोती निधी टाकून विकास कामं त्यांच्या माध्यमातून झालेले आहेत आतापर्यंत.
लोक नाराज काय कशामुळे मग?
लोक नाराज काय ना, आता नाराजी चालायची थोडंफार, या पक्षातून त्या पक्षात, त्या पक्षातून या पक्षात जाणारीच लोक नाराजी व्यक्त करतात.